नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
MG रोडवर डुप्लिकेट मोबाईल ॲक्सेसरीज विक्री करणाऱ्या चार दुकानांवर पोलिसांचा छापा. आयफोनचे कंपनीच्या डुप्लिकेट ॲक्सेसरीज विक्री करणाऱ्या MG रोडवरील चार दुकानांवर गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की MG रोडवरील प्रधान पार्क येथील चार दुकानांमध्ये आयफोनचे कंपनीचे डुप्लिकेट ॲक्सेसरीज विक्री होत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी शनिवारी दुपारी छापा टाकला. तेव्हा रूपराम जेठाराम चौधरी वय वर्ष 40, बाबूलाल नेथीराम चौधरी वय वर्ष 28, दिलीप ढोलाराम बिश्नोई वय वर्ष 26, कमलेश कुमार सुजाराम चौधरी वय वर्ष 23 यांनी कोणतीही स्वामित्व हक्कांचा कायदेशीर अधिकार नसताना उत्पादनाचे बनावटीकरण व साठेबाजी करून नफा मिळवण्यासाठी 3,86,530 रुपयांचा बनावट माल मिळून आलाय. या प्रकरणी पुढील तपास सरकारवाडा पोलीस करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक लाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार गणेश भामरे, भारत डंबाळे, पोलीस नाईक विनायक आव्हाड, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, चंद्रकांत बागडे, BV Raut, Vitthal Chavan, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड व मंगल जगताप यांनी बजावली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.